नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाई म्हशीची ए आय केल्यानंतर काय केलं पाहिजे जेणेकरून आपली गाय गाभण राहील याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. काय होतं, आपण गाईची ए आय करतो किंवा कृत्रिम रेतन करतो त्यावेळेस आपली गाय ही व्यवस्थित हिटवर असते, म्हणजे तिचा सोट हा काचेसारखा असतो. ती योग्य योग्य वेळेत आपण तिला योग्य वेळेत आपण डॉक्टरांनाही बोलवतो, योग्य वेळेत ती ए आय केली जाते. त्यानंतर डॉक्टर सुद्धा सांगतात तिचा हीट ही व्यवस्थित आहे. डॉक्टरांची स्ट्रॉ सुद्धा म्हणजे जे सिमेन आहे ते पण एकदम व्यवस्थित असतं. डॉक्टरांजवळची स्ट्रॉ एकदम व्यवस्थितपणे त्यांनी थॉईंग सुद्धा केलेली असते, तरी सुद्धा आपली गाय ही उलटत असते. तर त्यासाठी काय करता येईल, तर काय करायचं, आपण मिनरल मिक्सचरही दिलेलं असतं, आपण डिवर्मिंगही केलेलं असतं, तरी बऱ्याच वेळेस आपली गाय उलटत असते किंवा म्हैस उलटत असते. तर त्यासाठी काय करता येईल, तर काय करायचं, सर्वप्रथम आपण आपल्या गायीची ए आय केल्यानंतर किंवा कृत्रिम रेतन केल्यानंतर तिला शक्यतो तर तिला ही अर्धा ते पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटापर्यंत आपण शक्यतो तिला बसू देऊ नये. जेणे त्याचा सायंटिफिक कारण काही नाहीये, परंतु एक या पंचेचाळीस मिनिटात काय होतं तर बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस म्हणजे काय होतं, गर्भाशयामध्ये आपण ज्यावेळेस आपले डॉक्टर येऊन आपण जे ए आय करतात ते जे सिमेन आहे ते गर्भाशयाच्या बॉडीमध्ये सोडतात, म्हणजे गर्भाशयामध्ये सोडतात. त्यावेळेस तिथून जे शुक्राणू आहे तर ते फॅलोपियन ट्यूब पर्यंत जाण्यासाठी त्यांना जवळजवळ पंचेचाळीस मिनिटाचा कालावधी लागतो. त्यामुळे आपण शक्यतो आपल्या गायींना किंवा म्हशीला पंचेचाळीस मिनिटं बसू देऊ नये. यासोबतच आपण घरगुती उपाय म्हणून आपण आपल्या गाईला कोथिंबीर ही दोनशे ग्रॅम सकाळी आणि दोनशे ग्रॅम संध्याकाळी या पद्धतीने आपण दोन ते तीन दिवस आपण हा उपाय करू शकतो. त्यासोबतच जर कोथिंबीर उपलब्ध नसेल तर घरगुती धने म्हणजे त्याची पावडर, घरगुती धन्याची पावडर म्हणजे मा-, मार्केटमधलं धना पावडर आणण्यापेक्षा घरगुती धन्याची जर पावडर करून ती पावडर जी आहे तर ती पन्नास ग्रॅम सकाळी आणि पन्नास ग्रॅम संध्याकाळी असं जर आपण तीन दिवस दिलं तर याचा बराचसा फायदा होतो आणि आपली गाय गाभण राहण्यास बहुतांशी मदत होते. त्यासोबतच आपण आपल्याकडे जर मेहंदीचं झाड असेल तर मेहंदीची पाने सुद्धा आपण आपल्या जनावराला शंभर ग्रॅम सकाळी आणि शंभर ग्रॅम संध्याकाळी या पद्धतीने आपण देऊ शकतो. त्यासोबतच जर मेहंदीचं झाड नसेल तर मेहंदी पावडर मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर हे पावडर सुद्धा आपण सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम हे दोन दिवस आपण आपल्या गाईला किंवा म्हशीला देऊ शकतो. त्यासोबतच जिरे जिरे सुद्धा आपण पन्नास ग्रॅम सकाळी, पन्नास ग्रॅम संध्याकाळी या पद्धतीने आपण जिरे सुद्धा आपल्या गाईला देऊ शकतो. आणि धन्यासोबत धने जे आपण धना पावडर देणार आहे त्यासोबत आपण खडी साखर जी जाड जाड खडे असतात मोठाले ती पन्नास ग्रॅम सकाळी, जे खडे खडी साखर ही पन्नास ग्रॅम सकाळी आणि पन्नास ग्रॅम संध्याकाळी हे सुद्धा आपण देऊ शकतो. तर या पद्धतीने जर आपण हा प्रयोग जर केला तर नक्कीच आपली गाय आणि म्हैस, गाय किंवा म्हैस ही गाभण राहील, यात काही शंका नाही. त्यासोबतच आपण आपल्या गाई म्हशींना गरम वस्तू देणे बंद करायचं आहे. गरम तर काय, तर बऱ्याच वेळेस शेतकरी गुळ देतात, तर हे गुळ देणं बंद करायचं आहे. त्यासोबतच लसूण घास वगैरे असेल, जे गरम गरम वस्तू आहे त्या देणं जर बंद केलं तर नक्कीच फायदा होतो. त्यामुळे या या हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.